त्यांनी भेट देणार आहे असं आमच्या ऐकण्यामध्ये आहे. तर आपण नक्की तिथले जे व्यावसायिक आहे, जे बाधित व्यावसायिक आहे, त्यांना नक्की आपण काय आश्वासन त्या ठिकाणी देऊ इच्छिता?
लोणावळ्यामध्ये खरं तर भुशी डॅमच्या परिसरामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, खरं तर ते घडू नव्हती पाहिजे, पण घडली दुर्दैवी घटना. परंतु त्याच्यानंतर अनेक विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पुढील कालावधीमध्ये घटना घडू नये या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहे. मी रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी देखील बोललेलो आहे. रेल्वेच्या जागेमध्ये गेले अनेक वर्ष व्यवसाय स्थानिक लोक करत होते. याही अगोदर त्या ठिकाणच्या ज्या बांधकाम होतं ते पाडण्यासाठी आले होते. मीच काही वेळेस ते बांधकाम थांबवण्याच्या संदर्भामध्ये रेल्वे अधिकाऱ्यांना विनंती केली होती. आता ही घटना घडल्यानंतर ती एक खरं तर नॅशनल न्यूज झाली आणि त्या माध्यमातून ही रेल्वेच्या जागेमध्ये अशा प्रकारच्या बांधकामं आहे हे रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळाल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांतून तशा प्रकारच्या सूचना खाली दिलेल्या आहे. मी रेल्वे अधिकाऱ्याशी बोललो, समंजसपणे त्या व्यावसायिकांना न्याय देण्याची भूमिका ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी राहील. मी ते त्या ठिकाणी भेट देणार आहे. अनेक जणांनी मी दूरध्वनीवरती देखील त्यांच्याशी बोललेलो आहे. त्या बाबतीमध्ये शासन दरबारी ती मागणी आपण मांडून योग्य निर्णय देण्याच्या संदर्भामध्ये मी प्रयत्न करेन.
काय सांगाल, या ठिकाणी 5 जणांना त्या ठिकाणी सरकारकडनं मदत मिळाली आहे, पण 2 दिवसाआधीच एक कातकरी कार्ला या ठिकाणी जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे पूल आहे, काम चालू आहे, त्याच्या ढिसाळ कामामुळे त्या ठिकाणी एक व्यक्ती वाहून गेला, त्याला देखील मदत मिळावी अशी गावकऱ्यांची इच्छा आहे, गावकरी बोलत आहे, त्याबद्दल तुम्ही काय पाठपुरावा करणार आहात?
सर, खरं तर ती प्रशासनाची चूक आहे.
मी तुम्हाला
प्रशासनाने त्या ठिकाणी जो पर्यायी रस्ता आहे तो प्रॉपर करून देणं आवश्यक असताना त्या ठिकाणी अशा पद्धतीचा रस्ता करून दिला की तो रस्ता आता अस्तित्वात नाही, वाहून गेलेला आहे.
अस्तित्वातच नाही.
या सर्व ज्या चुका घडलेल्या आहेत, जो जीव गेलेला आहे, त्याच्या मागं प्रशासनच प्रथमदर्शनी दोषी ठरत आहे. तर आपण याबद्दल काय सांगाल?
सांगतो, त्या पुलाच्या कामाच्या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी दराड्यांना मी सातत्यानं सांगत होतो की पावसाळ्यामध्ये तो ब्रिज पूर्ण होणार नाही. ते मला सांगत होते की ब्रिज पूर्ण होतोय. तुम्ही सांगता ती गोष्ट खरी आहे की प्रशासन त्याला जबाबदार आहे, कारण बऱ्याचशा गावाला जाणारा तोच एकमेव रस्ता असल्या कारणानं वेळेत खरं तर ते काम व्हायला आवश्यक होतं. आणि जी घटना घडली ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी दुर्घटना घडतात अशा व्यक्तींना मदत करण्याचं काम केलं जात आहे. मी तुम्हाला सांगतो, राज्य सरकार त्यामध्ये सक्षम आहे. मी त्या बाबतीमध्ये मी स्वतः ती घटना घडल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाशी त्या संदर्भात मी बोललेलो आहे. निश्चितपणे त्यांना मदत मिळेल, परंतु मदत हा खरं तर उपाय होऊ शकत नाही, आणखी कुणाचा जीव जाऊ नये त्या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती लक्ष घालावं.
जी घटना घडायच्या अगोदर मी स्वतः त्या ठिकाणी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि घटना घडल्यानंतर देखील तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. पुढं काय घडू नये या संदर्भामध्ये देखील माझी चर्चा झाली.
मग आर्थिक मदत त्यांना भेटेल त्यांच्या परिवाराला?
निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, गरीब माणसाला मदत करणारं सरकार आहे. ज्या ज्या घटना घडतात त्या त्या ठिकाणी सरकार धावून जात आहे आणि या बाबतीमध्ये सरकार निश्चितपणे मदत करण्याचं काम करेल.